Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
नांदेड जिल्हा पोलीस दलाकडून 3 कोटी 23 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल फिर्यादी यांना परत करण्यात आला. 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्याने पोलीस मुख्यालय नांदेड येथील कवायत मैदानावर शासकीय ध्वजारोहण संपन्न झाल्यानंतर किमती मुद्देमाल फिर्यादी सुपूर्द करण्याचा कार्यक्रम नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित करण्यात आला होता. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र नांदेड डॉक्टर शशिकांत महावरकर, जिल्हाधिकारी नांदेड अभिजित राऊत, अमर राजूरकर, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद मिनल करनवाल, आयुक्त मनपा नांदेड महेश कुमार डोईफोडे, अप्पर जिल्हाधिकारी PS Borgaonkar, अपर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, निवासी उप जिल्हाधिकारी महेश वडदकर, पोलीस उपाधीक्षक अश्विनी जगताप व श्रीमती स्नेहल कोकाटे यांच्या हस्ते फिर्यादी यांना किमती मुद्देमाल परत करण्यात आला. नांदेड जिल्ह्यातील पोलीस स्टेशन अंतर्गत विविध गुन्ह्यातील आरोपीकडून हस्तगत करण्यात आलेल्या किमती मुद्देमाल, ज्यामध्ये सोन्याचे, चांदीचे व रोख रक्कम असा एकूण 98,58,000 रुपये व इतर मुद्देमाल, ज्यामध्ये वाहन, मोटरसायकल, मोठी वाहने व इतर असा एकूण 2 कोटी 25 लाख रुपये व सायबर सेल यांच्याकडून 128 मोबाईल किंमत 21,31,000 रुपये मोबाईल फोन असा एकूण 3 कोटी 23 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून कायदेशीर कारवाई पूर्ण करून आज सर्व फिर्यादींना ही वस्तू आणि मुद्देमाल आणि रक्कम परत करण्यात आला.
आम्ही पोलीस खात्यातून खूपच इतके आभारी आहे की सांगू शकत नाही. अशी आशा पण केली नव्हती की आम्हाला परत भेटेल म्हणून, पण त्यांनी इतका आनंद दिला आज की आम्ही सांगू शकत नाही. आमचं 15 तोळे दागिने FIRमध्ये लिहिलेले होते, त्या हिशोबानं आम्हाला सगळेच दिले त्यांनी. एवढंच की आमची रक्कम भेटली नाही आणि चांदी भेटली नाही आणि एवढं भेटलं त्यालाच आम्ही खूप आनंद मानता.
2022मध्ये पोलीस स्टेशन कुंडलवाडी अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता मुकुट चोरीचा. तो व्यवस्थितरित्या तपास करून साहेबांनी आम्हाला न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून मुद्देमाल परत करून या पोलीस प्रशासनाचा खूप खूप आभारी आहे मी. चांगल्या प्रकारे या ठिकाणी रिकव्हरी करून दिली आहे मुद्देमाल, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचं समान नागरिकांच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो.
आज 26 जानेवारी 2024च्या अनुषंगाने सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना रिपब्लिक डे, प्रजासत्ताक दिनाच्या भरभरून शुभेच्छा देतो. आज या अनुषंगाने नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जो हस्तगत केलेला मुद्देमाल आहे तो नागरिकांना परत करण्याचा कार्यक्रम, ज्या धर्तीवर शासन आपल्या दारीचा कार्यक्रम आपण राबवतो त्याच धर्तीवर प्रशासनाने कोर्टाची प्रक्रिया पूर्ण करून मुद्देमाल हा ज्या तक्रारदार त्यांना सपूर्द करण्याचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. या अनुषंगाने आज आपण किमती मुद्देमाल जवळजवळ 1 कोटी, मोबाईल, वाहनं हे मिळून जवळजवळ 3 कोटी 21 लाखाचा मुद्देमाल आपण त्या त्या फिर्यादींना, तक्रारदारांना सर्व न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून त्यांना स्वतः त्यांच्या हातात परत दिलेला आहे. आणि आज चांगला वातावरण आहे. सगळ्यांनी आपली मालमत्ता सुरक्षित ठेवावी, सतर्क राहावं. पोलीस आपल्या सेवेत नेहमी दक्ष आहेत. धन्यवाद.
किती वर्षामधला?
<clears throat> याच्यामध्ये बराचसा मुद्देमाल हा अलीकडील काळातील आहे, परंतु काही मुद्देमाल 2015चा आहे, काही मुद्देमाल 2019चा आहे, काही 21चा आहे, ज्यामध्ये कोर्ट प्रक्रिया अभावी तो मुद्देमाल पडून होता. ती प्रक्रिया राबवून आम्ही त्यांना तो मुद्देमाल परत दिलेला आहे.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.
आता आपण.